हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणीचं? गुड मॉर्निंग सर्वांना. तर या सकाळ सकाळ चाललंय आपलं स्वयंपाक बनवायचं. तर कशासाठी आणि काय आज खास आहे? आज म्हाळ आहे भाऊ बहिणीनं, सासऱ्यांचं, सासू सासऱ्यांचं म्हाळ आहे इथं. तर चला या, जेवण बनवती. मायरूच्या पप्पाला घेतलंय मदतीला. कोण नाही आपल्याला करू लागत.
लावलंय काम इथं.
काय करायचं मग? मला कोण आहे का करू लागायला? तुम्ही नाही करू लागायचं म्हणून करायचं.
नेरी बिरी ठेवली भावा बहिणींनो.
तर भावा बहिणींनो, सकाळ सकाळ
जेवण बापाला घातल्याशिवाय आपल्याला नसतं.
हां, आज म्हाळ आहे इथं. पितृ म्हणजे श्राद्धचा महिना आहे म्हणल्यानंतर समजायचंच असतात बरं का. आपलं पण होतं. तर आज नवमी आहे, नवमीला आपल्या असतात म्हणल्यानंतर भाऊ बहिणींनो, ही आहे मैदा, गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करते, मस्त पोळ्या येते त्या अशा. तर समज केलंय, काय काय केलं माहिती आहे भावा बहिणीनं? उठून लय लवकर उठली होती आज. डाळ शिजायला टाकली आंघोळ करून. परत तुम्हाला सांगते, गॅस पुसून घेतला. परत डाळ शिजायला टाकली, भात केला, वरण केलं, परत गुळवणी केली, आता पुरण केलंय.
एकच कापतो आता. लय होईल.
गवारी समजी केली आहे.
मग काय आता?
तेवढीच होती आणि थोडीच होती.
येते का नीट करायला मला?
का, काय झालं? काय माणूस नाही का तुम्ही?
काय माहिती.
समजा येतं भावा बहिणी, उगा नाटकं करायची, मला हे येत नाही, ते येत नाही म्हणून.
लागतंय घ्या आम्हाला घेता येतं का आम्हाला काय लय आम्ही ताटत नाही, ती लय ताटते.
कोण करायचं मग?
कामावून घरी असलं तरी काम आहे का नाही मला? आणि तरी गड्यांचं फोनवर फोन आहे तर काय सांगायचं, पावसा पाण्याचं बी बसू देत नाही.
कामाच्याच माणसाला काम सांगतं भावा बहिणीनं होय.
या दाजी, या दाजी, या दाजी.
उगा येड्यावानी फोन. आता मग लोक पाठापासून फोन करते ती, कामाचं आहे तर म्हणूनच करते ती ना. कामाचं नसतं तर कशाला कोणी फोन केला असता तुम्हाला? तशीच पड म्हणली असते वासुट तिकडं.
काय फोन पहाटापासून?
पाटापासून भावा बहिणीनं कामाचं फोन. पाऊस रातभर चालू आहे, काल लागलेला पाऊस आणखी बी सांगितलाय पाऊस माहिती.
काय नियोजन? काय नियोजन?
त्यांना कळत नाही पाऊस चालू आहे जिकडं तिकडं, काय काय नियोजन आहे म्हणून विचारते ते.
म्हणलं माल आहे आमचा, काय नाही नियोजन.
काय या मोबाईल एक होतंय का माहिती, असलं मध्येच येते काळ.
त्याला जवळ लागतोय सारखं, जवळ नसलं की ते बंद होतं.
स्वामी गाय जाहले मी झाले. आमटी टाकली भावा बहिणींनो.
केळीचं पान आणलं, नेरी ठेवली.
मग आज आपला खास दिवस आहे, महाळ पितृपक्षांचं जेवण असतात. आज माझी सासू सासरा जेवायला येणार आहे ती घरी आमच्या होय.
हम्म.
वर्षातनं एकदाच असते भावा बहिणी, वर्षातनं एकदाच असते, तेवढाच आनंद होय.
तर आता मस्तपैकी बघा मैदा मिक्स केला यात. पीठ काल गहू आणलं होतं म्हणल्यानंतर भावा बहिणीनं दळायला टाकलं, सकाळी आणायला लावलं. थोडं राहिलंय आता करून टाकायचं, भजी फिजी काय काय वरणं तळणं मळणं करून टाकायचं. अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, होती ग 30 तोळ्याची माळ, होती ग 30 तोळ्याची ग. आलाच बघा फोन.
पित्राचा फोन आला.
<laughs> भावा बहिणीनं जे आमच्यात पितृपक्ष म्हणजे पितृ जेवायला येतात का ना, त्यांचा फोन आलाय. पित्राचा फोन आला म्हणते ते. ध्यान झालं पित्राला यांचा.
ते अजून होता तसाच, माझं समजा उराकलं.
मग काय झालं? काय म्हणजे त्यांचं झालं नाही आणखी, त्यांचं बी आहे आज मग.
बसला होता सकाळचा उठून, मलाच लावलं केळीचं पान आणायला.
होय, आणि तुम्ही कशाला गेलता तिकडे?
तिथंच गेलतो केळीचं पान आणायला.
होय.
हम्म.
असलं काय असलं का ना भावा बहिणीनं मला लय इंटरेस्ट येतो करायला, इतका इंटरेस्ट की मापाच्या बाहेर.
पाणी सुटलं होतं नगरला.
त्यात पाणी सुटलं होतं. पाणीचं तर पाटापासून वाट बघतोय, पण पाऊस चालू असल्यामुळं भावा बहिणीनं उशिरा पाणी सोडलं उजाडल्यावर. नाहीतर आमचं पाणी अंधार असता अंधार असतोय त्यावरच पाणी सोडते ते, आहे का ना?
हम्म.
स्वामी गाय झाले मी झालो वासरू.
कसं चालतंय हत्यार?
एक नंबर.
बस का?
बस, ओके ओके, गुडगुड गुडगुड राहू दे की, परत तळून देते तुम्हाला.
केलं खेंगाट बघा.
भावा बहिणीनं काल गेली आपली ह्यांच्या बरं बाजार आणायला.
टाकलं मोकळं करून माणूस.
हा, समजा मोकळं केलं ह्यांना. काय करायचं, जे लागतंय ते आणावं लागतंय, नाहीतर ही नाही ती नाही सारखं करत बसायचं का? तरी बी राहिलं होतं, तुपाची भरणी आणायला लावली काल संध्याकाळी मी. उडदाच्या पापडा परत तुम्हाला सांगते.
येतंय का, येतंय का मला? हो का अशी गवार नीट केली. येतंय का, येतंय का मला? हो का कारला असं चिरलं, भेंडी अशी चिरली. हम्म?
<laughs> भावा बहिणीनं मला सांगा, काय आपल्याला करत्यात चांगलं म्हणून त्यांना मदतीला घेत असते मी, या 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 करून समजा करते ते व्यवस्थित, आणि त्याला काय झालं येतं या.
गाव जायला लावली बी ही नाही समजा नाव जाय दोघंच असतंय मयूर पप्पा, मयुरीच्या बाबाचं काम झालं. आता बघा हे मस्त धुयाचं, हे धुयाचं आणि करायचं, तळून टाकायचं याला परत आणखी.
गाडी काल नीट केली मित्रांनो. टाटर तिचं हे झालं होतं, टाटर नीट केला परत त्याला बिरिंग फुटली होती एक पुढल्या चाकात, तिला मोठं अवघड झालं असतं म्हणून लगेच बघितली तिला.
तेवढं फ्रीजमध्ये टाका जरा.
बिरिंगचं लय अवघड, बिरिंग पुढल्या चाकात फुटली होती.
हो का?
मग काय चाललंय आता. आणलंय दही, आणलंय दूध, आणलंय तूप, आणलंय लोणी, आणलंय गुलकंद आणलंय.
गुलकंद कुठं आणलंय? अवघाच झाक्या मारायच्या.
सांगितलेला नाही होय. भावा बहिणीनं आठवडाभर काम करतोय व आणि मोकळं होतोय व.
काय लय गरीबावानी सांगायला लागला है का नाही?
मोकळं काय नाही तेवढं पिंकीनं काय सांगायचं तुम्हाला.
जे नाही ते पण आणलं बाजारात. भावा बहिणी तुम्हाला सांगते, सारखा ही ही तर ही ती ही राहतंय ती राहतंय, ही आणा ती आणा, सारखंच करायपेक्षा म्हणलं मीच येते बाजारला. आणि मी बाजारला गेली की मग मी हाय काय करत नाही. मी बाजार 2000 3000चा बी घेते.
होय. ते आमच्या पित्राने तिथे बघितले ते त्याच्या हवन टाईटच झाले.
हवा टाईट झाली ह्यांच्या पित्रात.
अयो म्हणलं आता कसं रे, म्हणलं माझं तर कसं बघायचं. अरे म्हणलं हे समजा आणलाय बाळा बाजार.
काय करायचंय भावा बहिणीनो, एकदाचा बाजार भरला म्हणजे आठवडा दोन आठवडं काय हे होत नाही, 2-3 आठवडं आणावं लागत नाही.
पाऊस बंद नाही, पावसाचा आबाळ भरलंय, उजनीचं 16 दार सोडले ते.
16 दरवाजा उघडले तर आमच्या इथं उजनीचं समजा सोलापूरकडे पंढरपूरकडे पाणी, तिकडं भीमा नदीला भावा बहिणीनो किती तर पाणी वाढलंय. आणि आपली नदी कुठे बरं सांगा, भीमा नदीची लांबी किती आहे सांगा बरं.
पाणी वाढणार हो. मला नाही.
मी सांगते की तुम्हाला, द्या ना का 100 रुपये
घ्यायचं. पाऊस या लागला, झालंय का?
सांगितले. दरावास येतात बोल.
पित्राकडे जाऊन यायचंय मला.
कशाला?
पित्रा पित्रा झालं का तुझं? चल जेवायला, मी तुला देतो पोळीन भात, खाशील का? गुटू गुटू खा.
आमटीची वास कशी येते?
हा
आमटीची वास.
आमटीचे वास नाक जाम, गार पाण्याने आंघोळ करतोय मी.
आपल्या भीमा नदीची लांबी 867 आहे. आपली भीमा नदी कर्नाटकात कृष्णा नदी आहे का, कृष्णा नदी तिथं जाऊन मिळते ही नदी, माहिती आहे का?
बर.
कर्नाटक आपण गेलेलो तिकडे कर्नाटक.
कुठं कर्नाटकला गेलो?
कर्नाटकला नव्हतो गेलो आत्याला घेऊन.
हा.
तुम्ही समजत कसं विसरताय हो? मी विसरत नाही काय सुद्धा.
हायो हो हो.
हुशार आहे का ना भावा बहिणी?
लय.
आणि मला म्हणते ते इडी आहे. एवढी हुशार बायको मिळाली.
काल काका कायम काका म्हणला आणि कशी काका पशी हा दाताड काढताय.
पण भावा बहिणीनं मला सांगा, चौकी भरणं ही गेल्या महिन्यात होऊन गेलं वाटतं ती.
नसतं ते तुम्हाला नसतं माहिती ते तुम्ही.
पण बा काका काय म्हणलं, काका म्हणलं का ना गेल्या महिन्यातच होऊन गेलं ती. मग आता मग तिथं
गेलं पण ती कसं असतं ती ज्याचे त्याला मान असतोय ते.
मग ह्या महिन्यात असतं तर घालावंच लागलं असतं ना.
तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तुम्ही सर्वांनी काळजी.
परत घट बसवायला लावला का ना देवा ते काकाने.
बस.
मग माझ्यासारखी हुशार बायको आहे तुमच्याकडं.
गणपती बी बसवायला लावला
गणपती बी बसवायला लावलाय, खांड पाडायची नाही गणपती.
आणि गटाचा उपास बी त्याला धरायला लावला ते.
आणि धराय बी लावल्या तर उठता बसता. तर भावा बहिणीनं चला, आधी विचारलं मला काकानी तुला धरता येईल का म्हणून. काका म्हणलं उठता बसता धर. मी गेल्या वर्षी बी धरला होता उठता बसता, पण ह्या वर्षी बी आता घट बसवून आपल्याला धरावं लागेल. तर बाय बाय, घ्या काळजी सर्वांनी. ती खांड पाडत नाही.